हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज होता सोमवार. तर सोमवारी मस्त अशी स्पेशल पूजा असती, पण आज काय झालं, पूजा थोडीशी आधी अधुरी आहे, अर्धवट वाटते ती का बरं समजलंच असेल. फुलं नाही आहेत आज पूजेला, कारण काल ना फुलं आणायचं विसरलं आणि सध्या जास्वंदीच्या फुलाशिवाय दुसरे कुठलेही फुलं आपल्या जंगल विलामध्ये नाही येत. बाकी काही काही आहेत चाफ्याची वगैरे, पण आता बऱ्याच ताई म्हणतात की चाफ्याचं फुल देवाला वाहावं नाही किंवा मग असे बरेचसे काही शास्त्र आहेत. मग झेंडू आणि गलांडा मध्यंतरी उन्हाळ्यामध्येच आम्ही रोपं उपटून टाकले होते. आता काही झेंडू आणि गलांडा जे देवांना फुलं चालतात ते कोणतेच नाही आहे आता. बी म्हणजे उन्हाळ्यातच अशी फुलं पुसकूस करून टाकले होते ना, इतके रोपं उगलेले आहेत. थोड्याच दिवसात गणपतीपर्यंत त्याला भरपूर अशी फुलं येणार आहेत, पण सध्या आत्ता नाही आहे. घरात छान अशी पूजा वगैरे झाली सगळी आणि स्वीटी मॅडम आमच्या दारात बसल्यात. पहा, सकाळ सकाळच आज आभाळ भरून आले आणि मंदिरातली पूजा करण्यासाठी मंदिरात पाणी घेऊन स्वाती निघाली होती. तिला म्हटलं तू हो पुढं, मी मागून येते, कारण सकाळ सकाळ झिम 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 सुरू झाली ती, लगेचच पाऊस वगैरे. म्हणजे आजकाल उठलं की लगेच पाऊस पाहायला चांगला वाटतो स्टार्टिंगला नवीन, पण कंटिन्यू जर रोजच पाऊस आला ना तर मग ते कुठंतरी नको वाटतं, कारण चिकचिक होती, कपडे पण वाळत नाहीत, सगळीकडं ओलं ओलं, सगळीकडं कुबटवास. त्याच्यामुळं असं वाटतं पाऊस लिमिटेडच असावा, पण आता निसर्गाच्या याला कोण थांबवू शकतं ना, बरोबर आहे की नाही ताईंनो?
तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ, आज आहे संडे आणि आज आलोय सकाळ सकाळी नर्सरीमध्ये. आणि थोडंसं मुलांचं आता ध्रुवचा एक 8 दिवसामध्ये स्कूल ओपन होणार आहे, त्याच्यासाठी आता त्याला सगळे शूज, ड्रेस, त्याच्यानंतर सगळं जे पण काय आहे त्याचं नोटबुक, ते काय झालं, हां हे बघा मला दाखव ना म्हणतोय. हां बघ, हा, तर म्हणलं आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, चांगला पाऊस पण येऊन गेलेला आहे आणि त्यातली त्यात आता बरेचसे झाडं चेंज करायचेत. तर म्हणलं चला नर्सरीमध्ये एकदा चक्कर मारून यावा, कारण दरवर्षी जसं की झाडांची जंगल विलामध्ये, हा येते बाळा चल, झाडांची जंगल विलामध्ये काही कमी नाहीच आहे, तो भाग वेगळा, पण तरी सुद्धा असं वाटतं की आणखी काय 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 असावा. तर सगळ्या काही गोष्टी आहेत, सगळे झाडं आहेत, पण फक्त गुलाबाच्या झाडाची जरा कमतरता आहे. आणि एवढ्यात तर आता देवाला मंदिरामध्ये आणि आपल्या महादेवाच्या तर त्याच्यामध्ये फुलांची जरा कमतरताच भासती, म्हणजे फुलंच नाही आहेत अजिबात. झेंडूचे रोप बरेचसे लई उगलेत, पण तरी पण म्हणलं गुलाबाचे छान असे झाडं सगळे इथून घेऊन जावात. तर पहा खूप सगळ्या टाईपमध्ये जी पाहावा ती काहीतरी वेगळा प्रकार दिसतोय, काय घ्यावा आणि काय नाही. तर आज ध्रुव सोबत आणलाय, दाजी ताई मी आम्ही तिघ जण आलेलो आहेत. तर म्हणलं चला काय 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 वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबाचे झाडं पाहू. कुठं चालायचं? तिकडं नको, डॅडी खवळते, इकडे ये. तर पहा खूप सुंदर पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर पहा पाम ट्री वगैरे भरपूर भरपूर घ्यावा, म्हणजे घ्यावा तितक्या साईजचे म्हणजे सगळे झाडाचे रोप आहेत. त्याच्यानंतर इकडं पण पहा सुंदर सुंदर हे तर डोंगराला पण ह्या टाईप मधले फुलं पाहायला भेटतात बरं का. आता पाऊस पडलाय, डोंगराचा डोंगर तर सगळा हिरवागार होणार, त्याच्यामध्ये वेगवेगळे फुलं पाहायला भेटतील. तर हे पहा सगळीकडे तेच आहे. ध्रुव कुठं गेला शोधावं लागेल, सगळीकडे हिंडतोय इकडून तिकडं तिकडून इकडं. तर बघा वॉल हँगिंग प्लांट पण भरपूर आहेत इथं वेगवेगळ्या प्रकारचे. आता नावं सुद्धा कळायचे नाही नेमकं कोणते कोणते प्रकार आहेत. स्नेक प्लांटच आहे ना हे पण? मग
हा, राहू दे छान.
एकच घ्यायचं का ताई ते?
त्याच्या सगळ्या पूर्ण बॉर्डरनी ना हे लावायच्या केळीचे झाड कमीत कमी 150.
कर्दळीचं झाड घ्यायचं का दाजी आपल्याला?
फक्त बॉर्डर बरं का, पूर्ण हिरवा झाला पाहिजे.
कर्दळी नाही आपल्या इथं, हे तर वडाचे दिसते, तिकडे बघितली मी कर्दळी.
कुठे आहे कर्दळी? ही कर्दळी का इथं? हे बघ, ते बघ, ते बघ, हे का?
नाही नाही हे नाही, तिकडे आहे कर्दळी. ही वडाचे झाड लोक नेत असते ना आता, वट पौर्णिमा झाली, बरेच जणांनी नेलं असेल.
कर्दळीचं काय
हे बघा औदुंबराचं झाड, उंबराचं हे सुद्धा आहे. तसं तर जिथं मनाने उगल तिथंच लोक म्हणजे ठेवतात. आमच्या इथं तर मनानेच आलेलं आहे ते, त्याला चांगले बरेच वर्ष झालेत. पण आता हे नेत असेल कुणी पूजा करण्यासाठी वगैरे गुरुवारच्या दिवशी. सुंदर आहे. तर शोपीस म्हणून बघा हे सुद्धा झाडं किती सुंदर दिसू राहिले, कुंड्यांसहित आहेत हे स्नेक प्लांट. तर हेच नेणार आहेत आम्ही जास्त प्रमाणात, कारण हे आहे ना म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये चालतात, जळत नाही. कारण की बाकीचे कसे सीझनेबल काही काही रोप असतात ना, ते जळून जाते, तर बरेचसे जळलेत, त्याच्यामुळं मग नको वाटते ते आता. ते काय नाव आहे याचं?
तारा मासा, हे पहा सुंदर असा तारा मासा, तारा मासा असं नाव आहे या प्लांटचं.
काय नाव आहे
झाडं बघता बघता माझी नजर गेली या वेलाकडं आणि <laughs> मला वाटतं हे घेऊन जावं ताई आता आपण.
बघा ना मग, घ्या ना मोजून.
काय सुंदर
सगळे कनेक्ट,
फ्रंटला ना
दिसतंय बघा.
लांबी रुंदी सगळे कनेक्शन केलेत का नाही व्यवस्थित?
हे बघा आमच्या दाजींचे फोनवर फोन चालूच आहेत कन्स्ट्रक्शनचे सगळे आपले.
बोल.
हा
याला हे पाठवायचं, त्याला ते पाठवायचं.
बंदच ना, बंदच नाही आम्हाला. आम्ही जरी संघ असलो तरी फोन चालूच आहे.
चालन चालन, ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालेल.
<laughs> दाजी आपण हे नेऊ ना, हा वेल बघा ना किती भारी, वरतून जर सोडला तर काय सुंदर दिसतोय,
तिथं आपल्या जे साईडला जर असं वेल एक पण नाही आपल्याला.
लय वेल झालेत ना आपल्याला पण किती
लय छान दिसतोय हा.
जंगल वेलाच्या.
मनी प्लांट जो आहे ना, मनी प्लांट आपण तो काढून तिथं हा वेल शिफ्ट करून असा वरती किंवा मग बाहेरच्या याच्यामध्ये छान आहे.
हा नाही नाही लय आवडला मला तो,
हा मस्तच.
हा का?
लय छान आहे. मग
ते छोटे छोटे फुलं ते बघा ना किती भारी वाटत.
त्याच्यावर मासे बघ ना किती आहेत मधमाशा.
इथं असते ना आपल्या तिथं नाही यायच्या.
जवळ बघ ना मधमाशा किती आहेत.
अहो मग
नाही नाही,
इथं बसल्या असतील त्या,
मधमाशांना कामच नाही.
राहिलं तर उलट चांगले ना आपल्या. किती तिथं किती आंब्याला आणि त्याला बसलेले आहेत ते मध.
पण ती वरती इतका फळ आहे. पण इथं बघा दाजी, इथून मला असं वाटतं यांनी खाली लावलेलं आहे एवढं एवढं डेटातून उगत.
अगे हाय.
हा मग बघा ना आता
त्यांना म्हणा आम्हाला हा वेल द्या. कुठे बोलाव बरं त्या भाऊंना.
व्हिडिओ चालू असतो, त्याच्यामुळं व्हिडिओ चालू असताना ध्रुव मध्ये मध्ये बोलतो, त्याच्यामुळे मी त्याला एक फटका हाणलाय. तर रुसलाय बा मग आमच्यावरती, बोला ना पण एकाच जागेवर बा थांबलाय आणि मी पुढं, तो पुढं चालतोय आणि मी त्याच्या पाठीमागं. तर वा सारखं त्याला <laughs> सांगितलेलं व्हिडिओ चालू असताना मध्ये बोलत नको जात जाऊ, पण तरी ते बोलतोच. ए बाळा इकडे चल. एक ठिकाणी अशा त्यांनी बोर्ड लावलेत बघा छोटे छोटे, आणि त्याच्यावर झाडांचे नाव आहे, ड्रेस आहे ना 150 प्राइस आणि नावं, कारण की ह्याच्यामध्ये एवढे प्रकार आहेत ना की त्याच्यामुळे नावं कशाची काय आहे हे सुद्धा सांगता नाही यायचं, इतके प्रकार आहेत सगळीकडं. सगळ्यात सुंदर फुल म्हणजे ते म्हणजे कमळ. तर पहा कमळाचं किती सुंदर असं इथं केलेलं आहे यांनी. आता एक मिनिट दाखवते. हे पहा छोटस तळ केलेलं आहे आणि त्या तळ्यामध्ये सगळं कमळाचे झाडं लावून दिलेले आहेत.
लगेच बाहेर ठेवा.
झाडं म्हणजे हेच असं वाटतंय घेऊन जावं, पण याच्यासाठी आता मोठा पॉट पाहिजे.
काय काढता नाही.
तर हे कमळ पहा कसलं सुंदर फुल आहे, पिंक कलर आहे इकडं, परत येल्लो कलर पण आहे आणि कळ्या बघा कमळाच्या कशा आहेत
हो दिलीप शेठ, एक मिनिट. कमळचं काय आहे का आपल्याला?
इकडं पण
होईल का कमळ?
खूप सुंदर.
कमळ घरी कसं काय लावता येईल?
खाते म्हणते चिमण्याला
ए ध्रुव इकडे आहे तू.
बघा, निसर्गाची पण एक प्रकारची लीला आहे. झाड कशा प्रकारचं आणि त्याचं ते म्हणजे विणून विणून कसं अशा प्रकारचं बनवलेलं आहे. तर त्याच्या बघा खाली किती सुंदर दिसतंय डिझाईन मध्ये, शोपीस साठी एकदम बेस्ट आहे ते. इकडं पण पहा, इकडं पण पहा, हे पूर्ण गोल मध्ये त्यांनी म्हणजे जेव्हा छोटे छोटे होते त्यावेळेसच फांत्या पूर्ण विणून विणून ते मोठं केलेलं आहे. ह्याच भाऊंनी आपल्याला जी महादेवाची जी पेंडी होती ती आपल्याला दिली होती पूर्ण याची विणलेली. तर ती आता पूर्ण त्याची पानं गळून गेली, जळून गेली ती, पण आता नवीन फुटायला लागलेली आहे त्याच्यामुळं, कारण फुटले ती जळाल्याच्या नंतर लई म्हणजे त्याचं वाईट वाटलं होतं त्या ती पिंडी जळाली तर. पण आता फुटायला लागल्यावर खुश आहे म्हणजे आता. पण तरी पण तिला लई टाइम लागणार आहे तिला पूर्ण जशीची तशी पाहिल्यासारखी व्हायला. पण पाहू आता जेव्हा होईन तेव्हा. तर पहा जेवढं वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहायला भेटते आणि जेवढं यांच्याकडे बघू तेवढं म्हणजे घ्यावेशी वाटते तशी सगळेच्या सगळे.
मला खायची.
नाही खात नसते. चल इकडे ये, चल नको घेऊ, चाललो आम्ही, चला.
एक घेतो मग खायला. मला पण एक खायची.
आता हे लावून टाकू आजच का नाही?
चला लवकर राहते, सिंगल फेस वाढले ते काम नाही म्हणते मला वाटतं. आज नाही
आम्ही.
नाही लागत नाही येडा.
अरे तर माझ्याच तरफ येत आहे. अरे तर माझ्याकडे येत आहे भाऊ.
हा सर. तर मग बघा त्याच्यानंतर नर्सरीतून आलो आणि थोडंसं ध्रुवाला बी सगळं आणायचं होतं, ते स्कूलचं सगळं झालं आणि लवकरच घरी आलो. दाजींना पण काम होतं आणि इकडे तळ्यावर आलो बघा. तर बनलं बघा, बघू तुमच्यासोबत पण शेअर करू आणि आम्हाला पण बघायला होईल. तर झालं काय, मध्यंतरी बघा भरपूर पाऊस झाला होता. तर त्या पावसामुळे हे तळ आहे ना आमच्या इथलचं अक्षरशः गच्च भरलं होतं बघा, पाणीच पाणी आहे या तळ्यावरती सगळं. आणि गच्च भरलं तर म्हणजे अजून एका पावसाने एखादा पाऊस झाला तर ते तळ अक्षरशः फुटलं असतं आणि मग वस्तीला प्रॉब्लेम आला असता सगळ्या आमच्या. त्याच्यामुळं मग दाजी रोज वॉकिंगला इकडे येत असतात बघा, इकडे सगळं डोंगरच डोंगर आहे. सकाळी वॉकिंगला येत असते तर दाजींनी पाहिलं की म्हणले अरे तळ भरपूर भरले आणि तळं जर फुटलं तर मग प्रॉब्लेम यायला बसला आपल्याला सगळ्यांना. तर मग त्याच्यामुळे दाजींनी कंप्लेंट टाकली होती महानगरपालिकेमध्ये. तर JCB येऊन बघा थोडंसं अजून म्हणजे खोल केलंय, सगळी माती वगैरे उकरून काढली, म्हणजे कडा वगैरे बऱ्याचशा उकरून म्हणजे तळ आणखी मोठं केलंय, जेणेकरून पाण्याचा साठा पाऊस आणखी जरी झाला तरी सुद्धा म्हणजे पाणी याच्यामध्ये सामावू शकतं. पण अगोदर मात्र पूर्ण कडाला लागलं होतं पाणी. हे बघा इथपर्यंत पाणी आलंय.
पाऊसच लय लवकर यावेळेस आणि लय पाऊस झाला ना.
हा
शिरू आम्ही काय बघत माझी शिरू.
हा हा हे बघा हे तर चाललंय. आणि पूर्ण हा जे बाबळीचे झाड आहेत बघा किती मोठे मोठे उंचचे उंच झाड आहेत, त्या अक्षरशः पाण्यामध्ये गेलेत.
तिकडे गेले, ते तिकडे गेले.
म्हणजे एवढं खोल आहे मधी आणि सगळीकडे लांब लांब पर्यंत हे मधीत खोल आहे आणि लांब लांब पर्यंत पाणीच पाणी झाले. आता याच्यातून वडे हे दोन एक वडे वाहू राहिलेत जे की पाणी चालले. आता वडे वाहिले की पाणी कमी कमी होतच म्हणा, पण वरनं जसं पाऊस आला की डोंगरावरती पडलं की निचरावून सगळं खाली येतं परत ह्याच तळ्यामध्ये, आहे का नाही?
लयच भरलंय नाही का गं?
लय भरलंय. आणि ते बरं झालं हे पहा JCBने पूर्ण त्याला अजून खोलगा करून इथं पण थोडंसं उकरून त्याच्या कडा पूर्ण हे करून टाकल्यात, खोल केलंय जरा, म्हणजे अजून जरी पाऊस झाला तरी पण हे होऊ शकतं, पाणी सामावू शकतं, एवढं उकारलंय.
मज्जा येते आता तरी पण हे अजून तर पावसाळ्याचे दिवस जायचे तरी इथं आत्ताच एवढं भरलंय.
पण काही आता कंटिन्यू वाहतय काही काय असं.
आज पावसाने जरा उघड दिलाय, गरम भरपूर होतंय, असं वाटतं येईन पाऊस, पण काय माहिती काय होतंय. पण आभाळ तर आज बघा किती सुंदर दिसतंय एकदम.
अगं संध्याकाळी येतोच, गरम एवढं होतंय उन्हाळ्यात, असं गरम होतंय डायरेक्ट.
आमच्या ध्रुवने तर मगाशी का आल्या आल्या एवढं सुंदर आभाळ दिसतंय म्हणून मगाशी कच फोटो काढले मोबाईल मध्ये आणि पप्पाला पाठवले, म्हणला किती सुंदर फोटो आलेत बघा. ध्रुव बाळाचं काय चाललंय आमचा, मला म्हणतो का याच्यामध्ये पोवायचंय मला, आता मला पोहू वाटतंय. आता याच्यामध्ये पोरं पोहणारच आहेत, जवळ सुट्ट्या आहेत तोपर्यंत मोठाले. याच्यामध्ये टोटल 4 विहिरी आहेत, तर त्या भरून सगळ्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. या अक्षरशः म्हणजे एवढं लांब लांबपर्यंत पाणी आता इथून दिसतंय एवढं, पण लांब आहे म्हणजे वावरं गेलेत लोकांचे पाण्याखाली, भरपूर लांब असं पाणी आहे. हे पहा झूम काळ करून करून दाखवते. हे बघा ध्रुव नको बाळा चल, मजा येते, चल चल घरी.
नाही, मला मजा येते.
हे पहा बैल अक्षर पाण्यातून गुरं चाललेत बघा, बैल पण तिथून चाललाय त्याच्या मागे.
बैलाची मालकीनवर हाका मारती, ये ये ये, त्या काय तिकडे कुठे बैलाची मालकीन दिसा ना काय?
अयो ते बघ, हे बघ एका मागे एक रांग लावली त्यांनी. गाय पण आहे छोटी बाय, पाण्यातून आले मग त्यांना काय उलट मज्जाच, पोरांबरोबर त्यांची मज्जाच. रस्ता नाही मग ते तोच रस्ता होता त्यांचा डोंगरावरून खाली यायचा आणि मग घरी निघायचा. पण आता ते पाण्याखाली गेल्यावर काय करते ते तरी ते बी पाण्यातूनच, कारण मुक्या जनावराला बी किती नॉलेज असतं बघा. रोजचा रस्ता जो आहे मग त्याच्यामध्ये पाणी असू नाही तर काही असू, पण तरी बिचारे आपले चाललेतच. बघा डोंगरावरचं हे सगळं हे पाणी डोंगरावरून खाली असं घसरत घसरत निचरा होत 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 पूर्ण इथून खडकातून खाली जाऊन पूर्ण सांदी सांदीनी पूर्ण तळ्याला जाऊन मिळतंय. तर आता हे एक झालं तळं आणि दुसरं एक तळच आहे, दोन तळे आहेत एवढ्या एवढ्यात, हे एक आणि लगेच शेजारी दुसरं आहे, तर ते पण दाखवते तुम्हाला. तर त्याचं त्याला नाही एवढं, त्याला ते ऑलरेडी लई खोलगट आहे, त्याच्यामुळं त्याला नाही एवढं म्हणजे भरलं नाही ते एवढं नाही का, फुटायला नव्हतं झालं, पण हे मात्र फुटायला झालं. तर बघा मसले लांब आले म्हणलं तुम्हाला दाखवते दुसरं पण तळं, पण काय आता हे पा इथून हे पाण्यातून उतरून तिकडं पलीकडे जावं लागणार आहे दुसरं तळं दाखवायला, त्याच्यामुळे आता काही जात नाही मी इथंच, कारण एवढं लांब जायला टाइम लागणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं नको. कारण हे जे झाड आहे ना याच्या पलीकडेच लगेच दुसरं तळं आहे, पण तिकडे जाताच येणार नाही आता, लय अवघड झालं. हे पा आणखी सुद्धा वरून पाणी येतंय डोंगरावरून, हे पा आवा पूर्ण, आणि हेच तळ्याला चाललंय. आवाज मंद असा पाण्याचा आवाज येतोय आणखी पण.
एकदम पॉझिटिव्ह वाटतंय असं पाण्याचा आवाज ऐकल्याच्या नंतर. इकडून पण येतंय पा, जरा जरा वरून चालूच आहे. कारण हे जे डोंगर आहेत ना, ह्या डोंगरांच्या मधोमधा भरपूर मोठा खड्डा, म्हणजे तळ्या टाईपच आहे, खड्डा केलेला आहे आणि त्याच्यात पाणी साचलं, ते भरलं का मग झरे वाहून खाली येतात आणि खाली येऊन मग लगेच हे तळ्याला भिडतात. चला आता जाते मी पण. इकडे मी एकटीच आले होते. ताईला शेजारच्या काकू भेटल्या, मग त्या दोघी जणी गप्पा मारतायत तिथं, तर त्याच्यामुळे मी एकटीच आले इकडं. म्हणलं बा दाखवावं तुम्हाला, पण काय जाऊ द्या, असू द्या. आता हे तिकडं जाताच येणार, त्याला विलाज नाही काही. आणि तिकडं जे तळं आहे दुसरं, अजून तिसरं एक तळं आहे, हे झाले दोन आणि तिसरं एक आहे, तर ते भरपूर लांब आहे. तर ते कधीतरी तुम्हाला दाखवू. ते तरी ह्या दोन्ही तळ्यांपेक्षा पण मोठं तळं आहे एकदम. याचं की याच्यातून तर इतकं पाणी भरलेलं आहे, मासे वगैरे पण भरपूर आहे. आता ज्यावेळेस आता मासे त्याच्यात तयार व्हायला लागलेले आहेत, इथलचे लोक काय करतात की त्याचं माशाचं बीज आणतात आणि त्याच्यामध्ये सोडून देतात. तर मग पाऊस काळामध्ये 2 महिने 3 महिने असं ते मासे चांगले मोठे मोठे होते आणि नंतर मग ते पकडतात जाळं वगैरे टाकून. तर त्यावेळेसचा व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच नक्कीच शेअर करू आम्ही. तर आता तिकडे जेव्हा जायला बनन त्या तळ्यावरती, थोडासा अजून एखादा पाऊस झाला ना आणि तिथून असं डायरेक्ट झरे धबधबे पडतानाचा व्ह्यू म्हणजे पाहायला मिळतो. तर त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत शेअर करू ते व्हिडिओ. तर चला, ते दोघं जण ध्रुव आणि ते दोघं तिथं थांबलेत, आता जाते मी. ताई तिकडे गाडी वळून घेऊन राहिली बघा. ज्यावेळेस जास्त पाऊस येतो त्यावेळेस बघा हे सगळे दगड म्हणजे खाली कोसळलेला आहे हा रस्ताच. पाऊस जास्त झाला त्यावेळेस सगळा कोसळला, सगळे दगड ढासळले डोंगराचे खाली आणि याच्यातून पाणी पाणी बापरे, पाणी एक अशी गोष्ट आहे ना की ती कशाला पण उद्ध्वस्त करू शकते, मग ते काही असो. एवढे मोठे दगड ढासळले. ध्रुव, तू काय करतोय? चला चला, पटकन चला. तर चला, त्याच्यानंतर तिकडून आलोय आणि आता चालले कांदे निवडायचं काम. तर ही कांद्याची एक गोणी होती पूर्णच्या पूर्ण, पूर्ण एक गोणी विकत आणली होती आणि अगोदरची एक अशीच आम्हाला वानोळा आला होता. तर अगोदरची एक गोणी पूर्णच्या पूर्ण सगळे कांदे खराब होऊन गेले, एक पण हाती लागला नाही. तर इकडं आपल्या सेटअपमध्ये ठेवलं होतं, म्हणलं जसे लागते तसे आणता येतील. पण कसलं पाऊस असा कुणीकडून येईन आणि कुणीकडून नाही त्याचा भरोसाच नाही. गडी इकडच्या साईडने येतोय, इकडून येतोय, कुठून पण येतोय आणि ते ओल्या पाण्याचे सपके लागले का मग ते कांदा असा प्रकार आहे का त्याला अजिबात पाणी जमत नाही आणि ते पूर्ण खराब होऊन गेले. आणि ह्या वेळेसचं पण तसंच झालं. ही जी विकत आणलेली गोणी ती तिथं ठेवली होती, तर तिथं पण पाणीचे सपके लागले ना, 3 दिवस झाले या बाजेवर टाकले. म्हणलं थोडंसं सुकवा, त्याला ऊन द्यावा आणि मग घरामध्ये घ्यावा. तर ते काल परत पाण्याने ते परत भिजले आणि मग आज थोडंसं जरा सुकलेत. म्हणलं आता लगेच जे खराब खराब आहे, खराब झालेले ते सगळे फेकून द्यावात आणि चांगले चांगले घ्यावात म्हणलं आता घरामध्ये. तर बाबा पण आम्हाला निवडू लागू राहिलेत आता. तर पा तेच ना, थोडा पण खराब टाकू नका, नाही तर एकामुळं एक कांदा सडला का सगळे सडते. हा, तेच नका टाकू. आमचे बाबा पण निवडू लागू राहिलेत. मग चला म्हण.
आम्ही निवडीत होतो, मग ते बसले घेऊन.
हा, ते म्हणले मी पण निवडतो. मग काय त्यांना बी करमत नाही, मग कशात तरी विरंगुळा करायचा आपला. आता खाली टाकलं की सगळं पाण्याने परत खराब झालं असते. मग याच्यावरच सुकवले आपले.
आतमध्ये बघ कसा आहे कांदा.
हा बघ ना किती छान आहे.
वर वर टरकले खराब झाला. हॉटेलमध्ये अशा तर साईजचे कांदे असते गोल गोल कापायला मोठे मोठे.
हा.
खाली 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 ठेवा, मी भरीन बाबा मग. हा.
तर कांदे, टोमॅटो ह्या गोष्टी अशा असतात ना की इमर्जन्सी म्हणजे कधी लवकर लगेच संपतात, कारण ह्या रोजच्या आपल्या भाज्यांमध्ये आणि रोजच्या याच्यामध्ये जेवणात वापरायला लागते. त्याच्यामुळे ह्या कांदे, बटाटे आणि टोमॅटो या तीन वस्तू आपल्याला जास्त प्रमाणात लागतात. पण आता टोमॅटो तर काही जास्त आणून आपण ठेवू शकत नाही, कारण की थोडेसे कच्चे सर आणले तर मग ते जातात म्हणायचं जास्त दिवस, पण तरी पण ते लगेच खराब होते, त्याच्यामुळे ते नाही आणू शकत. आणि बटाट्याला बी लगेच कोंब येतात, त्याच्यामुळे ते पण आणू नाही शकत. पण कांदा हा प्रकार आहे का बा जास्त दिवस आणून आपण स्टोअर करू शकतो. आणि ही जाळी होती, याच्यामध्ये आम्ही पहिले गोण्या गोण्या कांदे साठवायचो आणि मग ते बरेच दिवस जायचं आम्हाला. आणि कसं जास्त आणले का मग हे एकखटी गोण्या आणल्या का किती पण दिवस जाते, ते इमर्जन्सी टेन्शन नाही. जसं की तुम्ही वाचला असेल थंबनेलवरून की न्यू फॅमिली मेंबर ऍड झाला, तर मग जाळीत मग आता त्यांनी कब्जा केलाय ना त्या.
ते जाळीत टाकायचे का मग? मग त्याला खालच्या कप्प्यात ठेवू आपण.
हा, तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं काय, तर तुम्हाला दाखवते मी नेमकं आता न्यू फॅमिली मेंबर म्हणजे नेमकं कोण. पडलेत वाऱ्यानी स्टँडवरचे. अरे इकडे, हा याला काढ बाहेर, याला बाहेर काढ. तर यांना सकाळीच हे पूर्ण आहे ना पावसाने म्हणलं भिजन हा, तर त्याच्यासाठी मग हे पूर्ण लावले मी तळट, म्हणलं थोडासा आडोसा होईल. आणि लय आगावे हा, याला बाहेर काढ. काय बनवलं? थांबा आले. हे पहा, हा आहे आमचा, नाव ठेवलंय आम्ही चिंटू, आमच्या आर्यननी ठेवलंय याचं नाव चिंटू. तर बघा हे चिंटू सेम आपल्या स्वीटी सारखा आहे, काही चेंज नाही, सेम म्हणजे सेम. तर <laughs> घरी आणल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही बघितलं की याचा डोळा एक मोठा आणि एक छोटा आहे. पण काय म्हणतात ना, एखादी माणसांमध्ये तसंच असतं, काही ना काही प्रॉब्लेम जर असला तर आपण काही म्हणजे हे करतो का, टाकून देतो का, तर पण मग तसंच याचं झालं. तर एक छोटा आणि एक मोठा, एवढं क्यूट बच्चा आहे. धर ना ताई त्याला, ती पळतय.
चिंटू इकडे.
चिंटू, चिंटू इकडे.
माणसांमागच पळतो, लय हुशार पळतो त्याला.
हा खाली ठेव रे, खाली ठेव. तर पहा क्यूट आमचा. आणि अगोदर तर इतकी भीती वाटली होती आम्हाला, म्हणलं आता आणल्याच्या नंतर स्वीटी याला मारती की काय आणि नाही का हे करते काय, पण आता असं वाटतंय आमच्या स्वीटीला पण पिल्ल होणार आहेत. आणि
चिंटू अगो त्याला असा फटका मारती आणि खा म्हणती नाही.
हा, त्याच्या आहे ना मानीवरती याला आणलेलं आहे ना, 4-5 दिवस झाले, पण तुमच्यासोबत अजून शेअरच केलं नव्हतं. म्हणलं हे नाही का राहतंय नाही राहतंय, पण चांगले आता सेट झालाय तो 4-5 दिवसात. पेडिग्री वगैरे स्पेशल त्याला खायला आणलंय. हे पहा बघा, स्वीटी संग तर स्वीटीचा तर हात धुवून मागच लागतो ह्यो, इतका म्हणजे क्यूट आणि नटखट आहे का विचारायच नाही. बघा बघा, हा हा, होऊन द्या होऊन द्या दोघांचं.
स्वीटी सारखंच आहे तो, पामोलीनच आहे.
हा.
पामोलीन डॉग.
ती गोणी वरती गेरी. हे पहा, लय भेतच नाही अजिबात इतका. आणि जाळीमध्ये जर सोडलं ना, बापरे, जोपर्यंत सोडत नाही, 1 घंटा सोडू न न सोडू, 2 घंटे न सोडू, तितक्या वेळ ती ओरडतच राहतय ओरडतच राहतय, त्याचा गळा सुद्धा सुकत नाही. हे पहा पहा, त्याला नुसतं खेळायला लागतंय. आणि हे स्पेशल दाजींनी आणलंय, म्हणले आता नाही का करमणूक म्हणले तिला.
स्वीटीला म्हणजे एकटीच.
आणि त्याचं नाव चिंटू ठेवलंय आता आम्ही. गपची बसा ना. स्पेशल बाबांना इतकी आवड आहे ना म्हणजे कुत्र्याच्या पिल्लांची म्हणा, मांजराच्या पिल्लांची म्हणा, तर बाबाला तर इतकी करमणूक झाली आहे. आज सकाळी तर मी उठल्याच्या नंतर म्हणलं आज चिंटू दिसाना नाही, दारामध्येच बसलेला असतो रात्रभर. आणि बाबा माझे बाबा सोबतच जेवतय. बाबा दूध वगैरे त्याला सगळं व्यवस्थित खाणं ठेवतात, तर ते बाबा बरोबरच जेवतय. आणि सकाळी म्हणलं कुठं गेला कुठं गेला, मी म्हणलं आता गेला कुठं तरी हा. पण ताई म्हणली गेटच्या बाहेर काही जाणार नाही तो, कुलूप लावलेलं असतं. आता बाबाला विचारलं तर बाबाच्या संग सोबत बाबाच्या रूम मध्ये. हे बघा, <laughs> हे काही कमी नाहीये, तिला येड्यात काढतो तो लई. चिंटू, ए चिंटू, आता कांद्या बरोबर खेळते.
कुठं नाही जात बाबा, ते त्या माग येईन आता माग. ध्रुव आमचा रुसून गेला.
हा, रुसून गेलाय तिकडे गेट कडे बघा.
कुठं नाही जात बाबा, नका टेन्शन घेऊ.
हे बघा आणि तिकडून माती घेऊन आला, माती आणली इथं टाकली इथं सगळं. मग ताई खवळल्याच्या नंतर आता उचलतोय आणि इकडं आणून टाकतोय. आता पाऊस यायला लागलाय, नाहीतर आता हे रोप सगळे आम्हाला लावून घ्यायचे होते आणलेले सगळेच्या सगळे, पण आता पाऊस यायला लागलाय बुरबुर बुरबुर. बाबा पण मग घरात जातो, बाबा पण आता कांदे आणि ते घेऊन घरात जायला जायला लागलेत. तर आता हे आता उद्या लावू सगळेचे सगळे राहिलेले. छान छान कशा कशाचे झाड आहे ते उद्या शेअर करू तुमच्यासोबत. चला तर मग हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
Bye bye.
हां, बाय बाय. रागात होता, आता बाय बाय म्हणला, मग आता जरा बरं वाटलंय त्याला. चला सगळ्यांना बाय.